तर सध्या chandrapur जिल्ह्यात वादळी पाऊस आणि ऊन असा हा खेळ सुरू दिसतोय. मात्र मागील दोन दिवसात तापमानाचा पारा त्रेचाळीस अंशाच्या पुढे गेल्याचं पाहायला मिळत आहे. वाढत्या तापमानासह वातावरणात आर्द्रता सुद्धा वाढली आहे. त्यामुळे जिल्ह्यात नागरिकांना उकाड्याचा सामना सुद्धा करावा लागतोय. दुपारी शहरातील रस्त्यांवर शुकशुकाट जाणवतोय आणि या संपूर्ण परिस्थितीचा राजुरा शहरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल आसुटकर यांनी.
Chandrapur जिल्ह्यात गेल्या काही अ, दिवसामध्ये अवकाळी पाऊस आणि उन्हाचा खेळ सुरू आहे. मात्र दोन दिवसात तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि कालचं जे तापमान होतं हे तब्बल त्रेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस होतं. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांना आता उकाड्याचा सामना करावा लागत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मी जिल्ह्यातील राजुरा या शहरात आहे. दुपारची वेळ आहे, मात्र जी वर्दळ आहे ती कुठंतरी कमी आहे. अ, ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, या भागातील जे नागरिक आहे स्वतःचं काम सकाळीच उरकून घेण्याचे प्रयत्न करत असतात. अ, त्यामुळे येत्या काही दिवसात परत हे तापमान जे आहे ते वाढण्याचा या ठिकाणी हवामान विभागाने सांगितलेलं आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. राहुल आसुटकर, pudhari news, Chandrapur.